घरी आई वडिलांशी बोलताना बोलताना सुद्धा बोल रे नीट. अरे राजांना हात जोडून विनंती करतो रे तरुणाई राजांना, तुम्ही आपल्या आईशी बोलते, आई बोलते, मी उदाहरणं पाहिली, आई बोलते आणि याचा मोबाईल हा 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 ना, ती म्हणती जिवंत जन्माला आलं तेव्हा मारून टाकलं असतं बरं झालं, का मी जन्माला घातलंय असलं दलिंद्र. वडिलांशी बोलत ते आज सेव्हन्टी सिक्स शहात्तर टक्के का अठ्याहत्तर टक्के असा रेशो आहे, संशोधन झालं, तरुण तुमच्या वयाची मुलं वडिलांशी बोलत नाहीत, वडिलांशी बोलतच नाहीत. सूर्य आणि चंद्र झाले, सूर्याला चंद्र गेला आणि मध्ये सँडविच झाला आईच्या घरी, दोघं तिच्या तिच्यामुळे बोलताय, कुठे गेला पप्या, कुठे पप्या, आई म्हणते गेला कॉलेजला गेला, या तांबोळी बाबाचा कार्यक्रम आहे, येईल येईल थोड्या वेळात येईल. तिकडून पप्पा येतो, तोपर्यंत हा पप्पा गेला, पप्पा आला, कुठे पप्पा. आता एक दिवस तर ती आलं नाचत नाचत घरी गेलं, आई स्वयंपाक करते, आता याने नीट बोलावं ना वडिलांना, वडील बाबा आईला आई असं काहीतरी वेगळंच बोलतात. गेला, आईला कसा आवाज येतो, कुठून बोलतात हेच कळत नाही, बिल्ली का बच्चा है. आई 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 असते हो, तिचं सत्तर माँ से ज्यादा प्यार, सत्तर बोलते ना माँ से ज्यादा प्यार असं असं ती कळत. चला तिकडे नाही जाणार. आई म्हणजे काय झालं, आता हे विचारते बाबा कुठे, नीट विचारावं ना जरा, असले शब्द वापरतात ते विचार, मॉम म्हणजे काय, तर बाबा कसे कसं विचारतो, मॉम काय, कुठे गेलाय डॉन. आता याला माहीतच नाही, त्या दिवशी डॉनला सुट्टी होती, डॉन आतच होता, डॉन लुंगीवर आला बाहेर, तरी आता चाललंय कुठे गेला, आई म्हणते ग कुठे गेला, मरायचं तिथे बघ म्हणजे माग काय आपण कोणाशी बोलतोय कसं बोलतोय आपल्या घरामध्ये नका. बाकी तुम्हाला एक दोन पर्सेंटेज कमी पडले ना चालेल, फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन नाही मिळालं ना चालेल राजा, नो प्रॉब्लेम रे. पण आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात जर आपल्यामुळे अश्रू येत असतील ना, संपलं बाळा, आयुष्यात फेल झालो आपण. ते म्हणा सर आता तुमचं व्याख्यान हळूहळू कीर्तनाकडे चाललं काय, पण हीच आमची दुर्दशा आहे. आम्हाला जग जिंकायचंय पण घर हरत चाललो ना रे. आजही आजही माझे वडील आता रिटायर झालेले आहेत, आई बऱ्यापैकी आता म्हणजे वयस्कर आहे. आजही मी असं कार्यक्रमावरून वगैरे घरी गेलो की मी आईला उचलून घेतो, आईला असं उचलून पूर्ण घरात पोर्चमध्ये गार्डनमध्ये तिकडे घेऊन फिरतो नाचतो. आई मारते का ना वेड्या मूर्खा, तुझी बायको काय म्हणतात ना वेड्या बघ ना. पण मला मला अरे मुझे उस वक्त पता होता है कि मेरे हाथ में मेरी माँ नहीं मेरी जन्नत है.
माझ्या आयुष्यात पहिलं माझी आई की माझी बायको?
आई आई.
मग माझ्या आई बरोबर जोपर्यंत आहे तोपर्यंत मला तो आनंद घेतलाच पाहिजे ना. गेल्यानंतर मग कब्रस्तानमध्ये जायचं, मग तिथं रडायचं. कशासाठी? अरे आत्ता जे आपल्या कुटुंबात आहेत, आज घरी जाऊन त्यांच्या पायाला हात लावा राजा. आपल्या घरी जर आजी आजोबा असतील तर घरी जा आणि असं असं करा करा. माझे आजी आजोबा आत्ता हयात नाही, पण जेव्हाही मी गावाला जायचो त्यावेळेस गेलो की माझ्या आजीला असं असं करायचो, क्या मेरी राणी, आजीला म्हणायचो मी. आजी म्हणायचं आला मुर्दा, मला काहीतरी बोलणार, पण मनात तर तिचा आनंद व्हायचा की माझा नातू. रविवार असला ना, आमची आजी ओट्यावर बसायची, ओट्यावर बाहेर. दोन तीन महिन्यानंतर एखाद्या रविवारी सुट्टी मिळायची, आम्ही कधीतरी जायचो. आम्ही गेलो की आजी तिथं बसलेली असायची. आजूबाजूचे लोक सांगायचे प्रत्येक रविवारी आजी ओट्यावर येऊन बसते. आम्ही तिला विचारलं का प्रत्येक रविवारी उन्हातान्हात येऊन बसते बाहेर? आजी म्हणायची कोणत्या रविवारी तुम्ही आल माहित नाही, पण तुम्ही आले की लय भारी वाटतं, तुमची वाट पाहत तिथं बसायला लय भारी वाटतं, अशी आजी म्हणायची. आज जर भेटायला गेलो तर आजी तिथं बसलेली नाही आहे, आजी तिथे कब्रस्तानमध्ये आहे. आता मला तिथं जाऊन त्यांना भेटावं लागतं. पण जोपर्यंत ती होती ना तोपर्यंत आनंदाने जाऊन भेटलो याचा अभिमान आहे. असं ना?
येस.
आपल्या घरातली माणसं आत्ता आपल्या बरोबर आहेत ना रे, त्यांच्या बरोबर जगूयात ना छान.